दहशतवाद्यांसंदर्भातली सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. दहशतवाद्यांचे फोटो सुद्धा आता समोर आलेले आहेत. लष्करी गणवेशामध्ये या दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. सगळ्यात मोठी बातमी, एक्सक्लुसिव्ह दृश्य Saam TV वरती सध्या आपण पाहतोय. हेच ते चार दहशतवादी, त्यांचा फोटो समोर आलाय ज्यांनी काल पहलगाम मध्ये हा सगळा हिंसाचार केलेला आहे. अगदी भ्याड हल्ला करत या क्रूर कर्म्यांनी अठ्ठावीस जणांना ठार केलेला आहे. हे चेहरे नीट पहा, याच चार जणांनी संपूर्ण देशाला हादरवलेला आहे. त्या सगळ्या ज्या दहशतवाद्यांमध्ये या चौघांचा सुद्धा समावेश आहे. यांचे स्केच सुद्धा समोर आलेले आहेत. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या सगळ्या माहितीनुसार स्केच काढण्यात आले आहेत. यांचा तपास केला जातोय. अजून सुद्धा यांचा मागमूस नाहीये. नेमका इतका मोठा हल्ला करून हे सगळे क्रूर कर्मा गेले तरी कुठे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मुख्य म्हणजे हे लष्करी गणवेशात आले होते आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात वेदनादायक अशी घटना आत्ताच आपण पाहिली ती म्हणजेच जेव्हा इतर पर्यटकांकडे खरंच भारताचे सैनिक गेले त्यावेळी त्यांना त्यांना धीर देताना त्यांना सांगण्यामध्ये इतका प्रयत्न करावा लागत होता की आम्ही दहशतवादी नाही आहोत, आम्ही खरंच भारतीय सैनिक आहोत. मन हेलावून टाकणारी ही दृश्य आहेत. खरं तर काश्मीरमध्ये हे नेहमीच होत असतं. जेव्हा जेव्हा दहशतवादी हल्ले होतात तेव्हा पोलिसांचाच आभास करून गेला जातं, जेणेकरून तिथल्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल आणि तेच पुन्हा एकदा झाल्याचं पाहायला मिळत आहे. आपले प्रतिनिधी विशाल सवणे आपल्यासोबत जोडले गेलेत. विशाल, ही चार फोटो जे आहेत हेच ते दहशतवादी आहेत, या संदर्भातली काय अपडेट पुढची आहे?
या पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झालेला आहे त्या दहशतवादी हल्ल्याचे हे चार दहशतवाद्यांचे फोटो आता समोर आलेले आहेत आणि हे चार दहशतवाद्यांचे फोटो आपण Saam टीव्हीवरती या ठिकाणी स्पष्टपणे पाहू शकतो. अगदी तिशीतल्या आतले हे सगळे तरुण आहेत आणि त्यांचे जे अंगावरचे जे कपडे आहेत, त्यांच्या हातामधलं जर वेपन्स पाहिलं तर ए के फोर्टी सेवन प्रत्येकाच्या हातामध्ये आहे.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर ते आर्मीचे जे ड्रेस कोड असतो त्याच्या स्वरूपाचे कपडे देखील त्यांनी परिधान केलेले आहेत. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी ते हल्ला हल्ला करण्यासाठी घुसले होते सुरुवातीला ते जवान हसल्याचं भासत होतं, मात्र ज्या पद्धतीने त्यांनी हल्ला केला आणि तिथे दहशत माजवलेली आहे.
हम्म.
अठ्ठावीस निरपराध भारतीयांचे जीव ह्या लोकांनी ह्या चार दहशतवाद्यांनी घेतले. ह्या चार दहशतवाद्यांचे फोटो आता समोर आलेले आहे. मात्र हे फोटो समोर येत असताना दुसरीकडे भारतीय सुरक्षा यंत्रणा असेल ती देखील अलर्टवर गेलेली आहे. इतकेच नव्हे तर भारताचे जे तिन्ही दल आहेत, भूदल, वायुदल आणि नौदल, या तिन्ही दलांना अलर्ट दिलेला आहे. एन I एची टीम त्या ठिकाणी पोहोचलेली आहे. त्याचबरोबर अजित डोवाल असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचबरोबर परराष्ट्र मंत्री यांची देखील बैठक झालेली आहे. स्वतः अमित शहा देखील ज्या ठिकाणी हल्ला झालेला आहे त्या स्पॉटवर पोहोचलेले आहे. त्यामुळे आता भारत या तीन या चारही दहशतवाद्यांना देखील कंठस्नान घालण्याच्या तयारीत असल्याचं देखील कळतंय. त्याचबरोबर काही स्केचेस देखील भारतीय जारी करण्यात आलेली आहे आणि शोध मोहीम जी आहे ती कसून सुरू आहे. इतकंच नव्हे तर या संपूर्ण जम्मू काश्मीर चा जो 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 सेन्सिटिव्ह भाग आहे त्या संपूर्ण परिसरामध्ये हेलिकॉप्टर जे असेल, भारतीय जवानांच्या गस्ती ज्या आहेत त्या वाढवलेल्या आहेत. तर ठिकठिकाणी पोलीस कुमक असतील स्थानिक, त्याचबरोबर आर्मीचे जवान यांची नाके या ठिकाणी त्यांची नाकेबंदी जी आहे ती केलेली आहे. प्रत्येक गाड्यांची, प्रत्येक व्यक्तीची कसून तपासणी जी आहे ती या ठिकाणी केली जात असल्याचं स्पष्ट होताना दिसून येत आहे.
हम्म. धन्यवाद विशाल, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. हीच ती चार हेच ते चार दहशतवादी आहेत. आपण त्यांची दृश्य सध्या पाहतोय. त्यांनी लष्करी पेहरावा केला होता आणि त्यानंतर त्यांनी इतका मोठा विश्वासघात त्या पर्यटकांचा केलेला आहे. अठ्ठावीस जणांना त्यांनी ठार केलेला आहे. संभ्रम निर्माण करण्याची खरं तर ही जी कूटनीती आहे ती अतिशय वाईट.